तुम्ही.
बरं चला ठीक आहे, आपली चर्चा खूप हिटेड झाली आहे. मी आपण न्यूज रूममध्ये जाऊया. आमच्या सहकारी श्रुती अनुपमा तिकडे, श्रुतीकडनं आपण अपडेट घेऊया काय काय अपडेट येतात. श्रुती, जेवढी आमच्या स्टुडिओमध्ये हिटेड चर्चा चालू आहे तेवढेच हिटेड आपल्याकडे बाहेर अपडेट्स येतात. काय काय नक्की अपडेट्स आहेत आणि काय अनालिसिस न्यूज रूममध्ये आपल्या ब्रेकिंग सेंटरमध्ये देते श्रुती?
नक्कीच सर, काही महत्वाची आकडेवारी मी सांगणार आहेच, मात्र राज्यातला एक स्ट्राईक रेट आपण जाणून घेणार आहोत. तर तो जाणून घेतल्यानंतर थोडीशी एक इतर इंटरेस्टिंग आकडेवारी मी सांगणार आहे. स्ट्राईक रेट हा शब्द आतापर्यंत आपण क्रिकेटबद्दल ऐकलेला आहे, मात्र आता एक स्ट्राईक रेट आपण जाणून घेणार आहोत राज्यातल्या पक्षांबाबतचा. धनंजय सर आहेत.
श्रुती, ज्या या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढ ज्या पक्षाची लढवलेल्या जागा आणि त्याच्या तुलनेत जिंकलेल्या जागा, उदाहरण द्यायचं, भाजपनं अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त त्यांना अकरा.
थोडंसं सर थांबवतेय तुम्हाला. एक महत्वाची घडामोड आपल्यापर्यंत आलेली आहे. राणे, म्हस्के, श्रीकांत शिंदे यांच्याबद्दलची ही महत्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महायुतीला तारलं का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जिथे जिथे त्यांनी सभा घेतलेल्या आहेत तिथे तिथे तिथले उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत असं चित्र आता आलेलं आहे. म्हणजेच तर तर याच संदर्भात मी पुन्हा येते धनंजय सरांकडे. मात्र जिथे जिथे राज ठाकरेंनी सभा घेतलेल्या होत्या, सुनील सर आपल्यासोबत आहेत. सभा जिथे जिथे राज ठाकरेंच्या तिथे तिथे तिथले तिथले उमेदवार हे आघाडीवर असल्याचं आत्ताचं चित्र आहे. तर याकडे नेमकं कसं बघायचं?
ही अतिशय एक इंटरेस्टिंग अपडेट आहे की Raj Thackeray यांनी महायुतीला तारलं असं एक चित्र आता निर्माण होऊ शकतं. कारण जिथे जिथे राज ठाकरेंनी सभा घेतल्या त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार सध्या आघाडीवर आहे. त्यांनी कणकवलीमध्ये राणेंसाठी सभा घेतली, तिथे नारायण राणे आघाडीवर आहेत. त्यांनी पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी सभा घेतली, तिथे मुरलीधर मोहोळ आघाडीवर आहेत. त्यानंतर कल्याणमध्ये श्रीकांत ठाकरेंसाठी त्यांनी सभा घेतली, नरेश म्हस्केंसाठी ठाण्यामध्ये सभा घेतली, तिथे देखील महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. असे जिथे जिथे राज ठाकरेंनी सभा घेतल्या अशा सगळ्याच ठिकाणी महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहे. म्हणजे राज ठाकरेंनी जो काही महायुतीला पाठिंबा दिला त्या पाठिंब्याचा फायदा होताना दिसतोय.
म्हणजे करिश्मा राज ठाकरेंचा या उमेदवारांसाठी चालला असं म्हणूया. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी कृष्णात आहेत जोडले गेलेले. कृष्णात, तुमच्यापर्यंत सुद्धा ही अपडेट आली असेलच की जिथे जिथे राज ठाकरेंच्या सभा तिथे तिथे तिथले उमेदवार हे आघाडीवर.
श्रुती, नक्कीच अशा प्रकारचं जे चित्र आहे ते समोर येतंय, कारण Raj Thackeray यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतलेल्या आहेत, अगदी मोजक्याच सभा घेतल्या होत्या आणि त्याचबरोबर बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला घोषित केला होता. मनसेचा एकही उमेदवार नसला तरी ज्या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या होत्या, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग असू दे, ठाणे असू दे, कल्याण डोंबिवली असू दे किंवा पुणे, या ठिकाणचे उमेदवार महायुतीच्या आघाडीवर असल्याचे पाहायला मिळते. परंतु दुसरीकडे मात्र मुंबईत ज्या ठिकाणी मनसेचे सर्वाधिक जास्त जो संघटनात्मक ताकद आहे ज्या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु त्या ठिकाणी मुंबईत मात्र त्याचा प्रकार तो जो परिणाम आहे तो तितकासा जाणवत असल्याचं दिसून येत नाही. कारण दक्षिण मुंबई असू दे, दक्षिण मध्य मुंबई असू दे किंवा जो मराठी पट्टा आहे, ज्या ज्या ठिकाणी मराठी मतं जास्त आहेत त्या ठिकाणी मात्र मनसेची मतं जी आहेत ती कदाचित ठाकरे गटाकडे वळली जाऊ शकतात. कार्य पदाधिकारी वगैरे सोडून फक्त कार्यकर्ते किंवा इतर जे मनसेला मानणारे जे आहेत ते मात्र मुंबईत मात्र तसं चित्र जे आहे ते निर्माण झालेलं दिसून येत नाही. त्यामुळेच मुंबईतला जो मनसे फॅक्टर जो आहे तो नेमका कोणाच्या बाजूने उभा राहतोय ते देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु सध्याचं चित्र मात्र मनसेचा मुंबईत तेवढा तितकासा फायदा जो झालेला आहे तो दिसत दिसून येत नाहीये.
नक्कीच सभांचा उल्लेख झालेला आहे, त्यामुळे थोडंसं एक महत्त्वाची आकडेवारी मी सभांबद्दलची सांगते. साधारणतः निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतरच्या पंतप्रधानांच्या सभा होत्या या एकशे त्र्याऐंशी देशाच्या वेगवेगळ्या भागातल्या, त्यातल्या सगळ्यात जास्त सभा या उत्तर प्रदेशात मध्ये झालेल्या होत्या आणि पश्चिम बंगालमध्ये पाठोपाठ वीस सभा झालेल्या होत्या. महाराष्ट्रातल्या एकोणीस सभा पंतप्रधानांच्या झालेल्या होत्या. ही एक इंटरेस्टिंग आकडेवारी, एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. बातमी आहे सुप्रिया सुळेंबद्दलची. तर सुप्रिया सुळे मगासपर्यंत आघाडीवर होते, आत्ताचं काय चित्र आहे? एकतीस हजार मतांनी आघाडीवर आहेत बारामतीतनं सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार पिछाडीवर आहेत. ही महत्वाची घडामोड आणि आठव्या फेरी अखेर त्या एकतीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. बारामतीची सीट सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं होतं. तिथली नेमकी लढत कोण यात बाजी मारणार याकडे लक्ष लागलेलं होतं. नांदेडमधले एक महत्वाची अपडेट आहे. अशोक चव्हाणांच्या बालेकिल्ल्यात भाजपला मतदारांनी नाकारलेलं आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले होते निवडणुकीच्या वेळेला. प्रताप पाटील चिखलीकर यांना मात्र त्याचा फायदा झालेला दिसत नाहीये. चिखलीकर पिछाडीवर आहेत आणि तिथले काँग्रेसचे उमेदवार जे आहेत चव्हाण ते आघाडीवर आहेत. अशोक चव्हाणांचा हा बालेकिल्ला मात्र नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंत चव्हाण आघाडीवर आहेत आणि अशोक चव्हाण. एक महत्वाची घडामोड उत्तर पश्चिम मुंबईमध्ये चुरस वाढलेली आहे. वायकर आणि कीर्तिकर यांच्यात काटेकी टक्कर आहे. अक्षरशः शहाऐंशी मतांनी त्या ठिकाणी वायकर आत्ता आघाडीवर आहेत. इतकी ही काटेकी टक्कर आहे, शहाऐंशी मतं असा तो आत्ताचा फरक आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये चुरस वाढलेली आहे. आणखी एक महत्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर एक लाख मतांनी आघाडीवर आहे. सुधीर मुनगंटीवार भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री पिछाडीवर आहेत. प्रतिभा धानोरकर यांना या ठिकाणी एक लाखांची आघाडी मिळालेली आहे. प्रतिभा धानोरकर चंद्रपुरातनं बाळू धानोरकर यांचं निधन झालेलं होतं, त्यांच्या पत्नी आहेत त्या. महत्वाची घडामोड अमरावतीतनं पाच हजार सातशे चाळीस मतांनी नवनीत राणा नवनीत राणा यांना आतापर्यंत एक लाख सतरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आहेत आणि त्या पाच हजार सातशे चाळीस मतांनी आघाडीवर आहेत. अमरावतीतली ही महत्वाची घडामोड आहे. तर अमरावतीत नवनीत राणा पाच हजार सातशे चाळीस मतांनी आघाडी, पाच हजार सातशे चाळीस धनंजय सर, पाच हजार सातशे चाळीस मतांची आघाडी आता अमरावतीतली नवनीत राणांची आहे. आपण आघाडीबद्दल मगाशी बोललो, ही आघाडी भरून काढता येणं शक्य आहे किंवा काय, कसं कसं होऊ शकतं?
नाही, आघाडी फारशी नाही आहेत, साधारणपणे आतापर्यंत आठ ते दहा फेऱ्यात झालेल्या आहेत सगळीकडेच, त्याच्यामुळे ही पाच हजार सातशेची आघाडी आहे ती फारशी नाहीये, काटेकी टक्कर आहे. राज्यात असे एक आठ ते दहा लोकसभेचे मतदारसंघ आहेत, त्याच्यात खूप काटेकी टक्कर आहे.
कोणते ते थोडक्यात पटकन आपल्याला सांगताय?
त्याच्यामध्ये बघा, बीडमध्ये कधी पंकजा मुंडे आघाडीवर असतात, कधी बजरंग सोनवणे असतात, रत्नागिरीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा राणे कधी पिछाडीवर कधी आघाडीवर होते. दक्षिण मुंबईमध्येही तसंच प्रकार आहे, कधी यामिनी जाधव कधी अरविंद सावंत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये सध्या जरी अनिल देसाई आघाडीवर असले तरी राहुल शेवाळेही आघाडीवर होते. धुळ्यामध्ये तीच परिस्थिती आहे, अमरावतीमध्ये आता तीच परिस्थिती आहे, संभाजीनगरमध्ये तीच परिस्थिती आहे, नांदेडमध्येही तीच परिस्थिती आहे. खूप काटेकी टक्कर साधारण आठ ते दहा राज्य मतदारसंघामध्ये सुरू आहे.
आणि दोन महत्वाचे मतदारसंघ राज्यातले बारामती आणि माढा, ज्याच्यासाठी फडणवीसांनी अगदी विशेष प्रयत्न केलेले होते, त्याच्याबद्दलचे अपडेट्स काय? बारामती आता आपण सांगितलं, म्हाडाचे अपडेट.
हो, माढामध्ये सुद्धा साधारणपणे आता थोड्या वेळापूर्वीच एकोणीस हजारापेक्षा जास्त मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर होते. आणि साधारणपणे विशेष म्हणजे अनेक म्हणजे सहा लोकसभेचे मतदारसंघ आहेत, त्याच्यापैकी चार विधानसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत, त्याच्यामुळे तो ट्रेंड कायम राहिला तर त्यांचा विजय होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मी थोडंसं थांबवते, एक महत्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे. काय आहे ती अपडेट आपण जाणून घेऊया. साताऱ्यात शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यात काटेकी टक्कर आहे. आपण काटेकी टक्करचे मतदारसंघ जाणून घेत होतो, तर पवार गटाचे शशिकांत शिंदे यांच्या आघाडीत मोठी घट झालेली आहे. भाजपचे उदयनराजे भोसले इथे पिछाडीवर आहेत, मात्र तिकडे शशिकांत शिंदे यांच्या